नमः शिवाय. श्री क्षेत्र shikhar shingnapur हे शंभू महादेवांचे पवित्र क्षेत्र सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात उंच डोंगरावर सोलापूर जिल्ह्याच्या सीमेलगत आहे. उंच शिखरावर हे स्थान आहे म्हणून याला shikhar shingnapur हे नाव आहे. यादव घराण्यातील थोर राजा सिंघनदेवांनी येथे गाव वसवले म्हणून या गावाला शिंगणापूर हे नाव पडले.
दिसते डोंगर दरी, निसर्ग शोभा भारी, शिवशंभू हो नांदे शिखर शिंगणापुरी.
नारदांच्या सांगण्यावरून पार्वतीने शंकरांकडे सारीपाट खेळण्याचा आग्रह धरला. स्त्री हट्टापुढे शंकरांनी खेळ सुरू केला. त्या खेळात शंकरजी हरले व कंगाल झाले. ठरल्यानुसार सर्व वैभव सोडून त्यांना निघावं लागलं. आता त्यांना पार्वतीचा रागही आला होता. ते काहीही न सांगता तेथून निघाले. ते थेट कुंथलगिरी भागातील डोंगरावर येऊन बसले आणि ध्यानमग्न झाले.
शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव.
इकडे त्यांच्या वियोगाने पार्वती बेचैन झाली. तिला एकट राहणं अशक्य झालं. ती रानावनात शंकरांच्या शोधात फिरायला लागली व फिरता फिरता शंकराला या ठिकाणी शोधून काढले. त्यांचा शोध तर घेतला, त्यांना आता ध्यानातून जागृत कस करायचं, त्यांची समजूत कशी काढायची याचा ती विचार करायला लागली. पूर्ण विचार करून तिने भिल्लिणीचे रूप घेऊन ध्यानस्थ बसलेल्या शंकरापुढे ती नाचायला लागली. ध्यान सोडून शंकरजी तो तिचा नाच पाहण्यात दंग झाले व पाहता पाहता तिच्यावर मोहितही झाले. ते आपलं ध्यान विसरून भिल्लिणीला, पार्वतीला म्हणाले, मी तुझ्या रूपावर भाळलो आहे. तू माझ्याशी लग्न करायला राजी हो, आपण लग्न करून आदर्श संसार करू. पार्वतीने प्रथम लटकाच नकार दर्शवला. घरी आपली पत्नी असेल, ती मला सवत म्हणून स्वीकारणार कशी, वगैरे शब्दांनी समजावल. त्यांनी लग्नाचा आग्रह कायमच धरला. शंकरजीच्या आग्रहावरून पार्वती लग्नाला राजी झाली व चैत्र शुद्ध पंचमीला शिव भिल्लिणीच्या वेशातील पार्वतीचा विवाह संपन्न झाला.
ये गावात काही वाजत गाजत अन सोन्याचं बासिंग लगीन देवाच लागत.
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
विवाहानंतर पार्वतीने आपले खरे स्वरूप प्रगट केले. पार्वतीच्या आपल्यावरील विश्वासांची प्रेमाची खात्री झाली. शिव पार्वतीचा ज्या जागेवर विवाह झाला त्याच जागेवर हे मंदिर आहे. येथील मंदिरा शिव व पार्वती यांचे दोन लिंग आहे, जे इतरत्र पहावयास मिळत नाही. या स्थानाला दक्षिण कैलास असेही म्हणतात. श्री महादेवांना मोठा महादेव असेही म्हणतात. श्री घृष्णेश्वर असेही नाव आहे. चैत्र शुद्ध पंचमीला शिव पार्वतीचा विवाह लावण्याची इथे पारंपरिक प्रथा आहे. तसेच कावडीने पाणी आणून मूर्तीवर धार धरण्याचीही प्रथा आहे. मंदिराच्या अंगणात मोठी दीपमाळा आहे. या परिसरात पाच नंदी आहे. महाद्वारात मंदिराच्या दिशेने कासव आहे. नक्षीदार कोरीव खांबांवर पूर्ण पाषाणातील हे भव्य सुंदर मंदिर आधारलेले आहे. भव्य घुमुटावर उंच कळस असून त्यावर भगवा झेंडा फडफडतो. आरतीच्या वेळी सनई चौघडा नगारा वाजवला जातो. तसेच नेहमी चौघडा वाजवला जातो. या मंदिराच्या पाठीमागे बळीचे मंदिर असून हा एक चमत्कार मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे कुलदैवत आहे. येथे शिवरायांचे आजोबा मालोजीराजे भोसलेंनी भक्तांच्या सोयीसाठी पाण्याचा तलाव खोदला होता, जो अजूनही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी येथे एक स्वतंत्र किल्ला बांधलेला आहे. त्यांचा भुयारी मार्ग सुमारे पाच किलोमीटरवर निघतो. चैत्र शुद्ध पंचमीला महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक व इतर प्रांतातून हजारो भाविक इथे श्रद्धेने येतात. श्रावण सोमवार, सोमवती अमावस्या, महाशिवरात्र, गुढी पाडवा व इतर शुभ दिवशी इथे असंख्य भाविक दर्शनासाठी येतात. तसेच वर्षभरही भक्तांची वर्दळ असते. येथील भस्म कपाळाला लावण्यासाठी लोक श्रद्धेने आपल्या घरी घेऊन जातात.
निसर्गरम्य उंच शिखरावर हे रम्य स्थान असून या परिसरात अनेक शिवलिंग तीर्थ आहे. अमृतेश्वर, गुप्तलिंग, गौरीहर अशी पवित्र स्थाने या परिसरात आहे. इथे दवणा, बेल फुले देवाला वाहिली जातात. सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, गोंदवले, तुळजापूर, महाबळेश्वर, कराड, कोल्हापूर, मोरगाव, जेजुरीहूनही जाता येते. गर्द हिरवळीतली धुक्याची वाटवळणांचा रस्ता मार्गक्रमण करताना निसर्ग सौंदर्यात मन प्रसन्न होते. भाविकांच्या सोयीसाठी येथे धर्मशाळा आहे.